Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकी आणि ऋषिकेश हे श्री आणि सौच्या स्पर्धेमध्ये कानाला हेडफोन लावून खेळत असतात आणि त्याच वेळेस आता आपला ऋषिकेश ह्या आपल्या जानकीला नाव खुनवाखुनी करून सांगत असतो. तर आता इकडे जानकी ते सर्व काही ओळखत असते आणि जानकी अगदी अचूक ते सर्व काही ओळखत असल्यामुळे इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. दोघे आता विचार करू लागतात की ही तर सर्व उत्तरे बरोबर देत आहे, आता काय करावं असा प्रश्न सारंग व ऐश्वर्यासमोर पडलेला असतो. त्यावेळेस इकडे आता जानकीला हा ऋषिकेश भोरमाळ असं म्हणतो. तर आता इकडे ही जानकी लगेच ओळखते की हो बरोबर. तेवढ्यामध्ये आता समोर ज्या मॅडम बसलेले असतात त्यांच्याकडे पळत जाते आणि त्यांना ती भोरमाळ आहे की विचारते. तर मॅडम हो असं बोलतात. तर आता ऋषिकेश ह्या आपल्या ऋषिकेशला साऊंड सिस्टीम टेबल असं खूप ओरडू ओरडू ह्या जानकीला सांगत असतो. तर आता जानकीसुद्धा सर्व काही अगदी विचार करून उत्तरे बरोबर देत असते आणि हे सर्व उत्तरे बरोबर ऐकताच इकडे आता सोमी व अवंतिकासुद्धा खूप खुश झालेले असतात. आता सारंग लगेच ऐश्वर्याला बोलतो की काय चाललंय, अहो यांचे गुण तर वाढू राहिलेत, हे जिंकणार आहे. तर ऐश्वर्या बोलते की थांबा, 3च गुण मिळालेले आहेत. तेवढ्यामध्ये अँकर बोलतात की चला, ही कपलची जोडी जी आहे ती अगदी छान प्रतिसाद देत आहे या गेम्सला. असं अँकर आता सर्वांसमोर बोलत असतात. तेवढ्यामध्ये समोर ज्या मॅडम बसलेल्या असतात त्यासुद्धा गुण लिहित असतात. इकडे आता पुढे असं बघायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेश काही जरी झालं तरी हा खेळ खेळायचा, जिंकायचाच असं सर्व काही मनामध्ये ठाम निश्चय करून हा खेळ खेळण्यासाठी या स्पर्धेमध्ये उतरलेले असतात आणि अगदी अचूक प्रकारे उत्तर 4 प्रकारचे सुद्धा ह्या जानकीने दिलेली असतात आणि अगदी सर्वजण खूप छान प्रकारे टाळ्या वाजवत असतात. कारण आता इकडे आपल्या जानकी व ऋषिकेशचे सर्व काही उत्तरे बरोबर आलेली असतात आणि अगदी त्याच दिलेल्या वेळेमध्ये टाईममध्ये हा खेळ त्यांनी खेळलेला असतो. आता अँकर बोलतात की चला क्या बात आहे, अगदी वेळेमध्ये हा खेळ यांनी पूर्ण केलेला आहे असं पण इकडे अँकर जेव्हा बोलतात तेव्हा जानकी व ऋषिकेश एकमेकांना मिठी मारतात. इकडे आता ऐश्वर्या बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका सारंग, आपल्याला सर्व काही गुण मिळणार आहे, कारण आपल्या कानामध्ये हेडफोन जरी असले तरी आपल्याला पूर्ण ऐकू येणार आहे. जाऊ दे, मिळू द्या त्यांना काय गुण मिळवायचे ते. इकडे अँकर बोलतात की चला आता खूप अटीतटीचा हा सामना होणार आहे, आता आपण या खेळामध्ये या ऐश्वर्या आणि सारंगला बोलवणार आहेत असं पण इकडे आता हे अँकरजी सर्वांसमोर अनाऊन्समेंट करतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आपली जी काही ही सुमित्रा आजी असते, ही सुमित्राने ह्या ओवीसाठी पुरणपोळी आणलेली असते. ती स्कूलमध्ये आपल्या ओवीला भेटण्यासाठी आलेली असते. आता आपल्या आजीने आपल्यासाठी जी काही पुरणपोळी आणलेली असते त्यामुळे इकडे ही ओवी खूपच खुश होते. ओवी बोलते की खरोखर माझ्या आजीने आज मला चक्क पुरणपोळी आणली. तर आता इकडे सुमित्रा बोलते की हो बाळा, तुझ्यासाठी नाही आणायची मग कुणासाठी आणायची ग? सुमित्रा ही ओवीला सांगते. तर सुमित्रा बोलते की आपल्या घरामध्ये फक्त पुरणपोळी तुला आवडते, नाना बाबांना नुसतं पुरणच आवडतं आणि तुझ्या बाबांना दुधात कुस्करून खायला आवडते, असं पण इकडे आता सुमित्रा ही ओवीला बोलते. तर ओवी बोलते की परंतु माझे बाबा गेले तर त्या स्पर्धेमध्ये खेळायला. तर आता ओवी आपल्या आजीला बोलते की आजी एक काम करशील का, आपण स्पर्धा बघायला जाऊ, येतेस का गं आजी, असं ओवी ही आपल्या आजीला बोलते. तर आता इकडे सुमित्रा लगेच बोलते की नको बाळा नको, आपण तिकडे नाही जायचं, असं सुमित्रा ही या ओवीला बोलते. आणि सुमित्रा ही विचार करू लागते की आता कोण जिंकतंय आणि कोण हरतंय देवालाच माहीत आहे, असं पण सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलत असते. आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या हे खेळण्यासाठी आलेले असतात आणि त्यावेळेस आता अँकरजी बोलतात की चला आता सारंग आणि ऐश्वर्या हे आलेले आहेत, पुढे बघूयात काय होतं ते, असे पण इकडे आता हे अँकरजी बोलत असतात. आणि त्याच वेळेस आता अँकरजी 1 2 स्टार्ट असं म्हणत आता ऐश्वर्या आणि ह्या सारंगचा खेळ सुरू झालेला असतो. दोघांनी कानामध्ये हेडफोन घातलेले असतात. ऐश्वर्या व सारंग दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण टाळ्या वाजवत असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे हा ऐश्वर्या आणि सारंग या खेळ खेळण्यामध्ये स्पर्धेमध्ये उतरलेले असतात त्यावेळेस दोघे आता काहीतरी चिटिंग करणार असतात. कारण सुनील आता त्यांच्याकडे बघतो आणि सुनील आता स्वतः जे काही संगीत म्युझिक आहे त्याचं बटन थोडंसं वेगळं दाबतो आणि ह्या ऐश्वर्याला खुणावून सांगतो. नंतर आता इकडे ऐश्वर्या त्या सुनीलकडे बघते. आता इकडे हा जो काही सारंग असतो तो ह्या ऐश्वर्याला सर्व काही सांगत असतो, परंतु ते सर्व काही आता ह्या सारंगचं बोलणं आता ह्या ऐश्वर्याला ऐकू येत असतं. एकाच शब्दामध्ये डायरेक्टली ही ऐश्वर्या कशी उत्तर देऊ शकते असा प्रश्न आता जानकीला पडलेला असतो. तर जानकी व ऋषिकेश थोडा विचार करू लागतात की नेमकं त्यांना एकाच शब्दामध्ये कसं ऐकू गेलं, एवढं मोठं म्युझिक चालू असताना कानात हेडफोन्स घातलेले असताना सुद्धा यांना ऐकू कसं गेलं, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं पण ऋषी आता ह्या जानकीला बोलतो. तर आता इकडे जानकी बोलते की मला माहीत आहे ऐश्वर्या दिसते तशी नाही आहे. अहो जे काही एवढं मोठं संगीत चालू असताना ऐकू येणं अशक्य आहे, ती गोष्ट एकाच शब्दात ऐकली. आता दुसरा प्रश्न सारंग जेव्हा या ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस इकडे ऐश्वर्या लगेच एका शब्दामध्ये उत्तर रिप्लाय पुन्हा देते. आता इकडे पळतच ही ऐश्वर्या जेव्हा पैंजण म्हणून उत्तर देते आणि ह्या अँकरच्या खिशामध्ये जे काही पैंजण असतं ते आणण्यासाठी जाते, तेवढ्यात आता सौमित्र व अवंतिका सुद्धा बोलतात की नाही नाही नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, एवढं कसं अचूक ही उत्तर पटकन देऊ शकते. सर्व शेतकरी पण कुजबुजू लागतात. मुळशी गावातील जे काही सर्व तिथे आलेले असतात ही कुस्ती बघण्यासाठी ते सर्व एकमेकांशी कुजबुजू लागतात की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. जानकी पण हळूच ऋषिकेशला बोलते की अहो ही ऐश्वर्या खोटी वागून खेळणारी बाई आहे, तेवढ्यामध्ये आता तिसरा प्रश्न सारंग जेव्हा विचारतो तेव्हा सुद्धा ही ऐश्वर्या लगेच उत्तर देऊन टाकते. आता इकडे समोर जे काही जज साहेब बसलेले असतात, अँकर असतात, हे सर्व आता एकमेकाकडे बघत राहतात. तर अँकर लगेच बोलतो की चला क्या बात है, मानना पडेगा, क्या मस्त खेल रहा है, असं पण इकडे अँकर जेव्हा सर्वांसमोर बोलतो दोघे लगेच एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये आता जानकी उठते आणि जानकी लगेच बोलते की ते बघा सयाजी काका आले. आता जेव्हा आता जानकी असं सयाजी काका आले असं बोलते त्यावेळेस इकडे ऐश्वर्याला सर्व काही बोलणं ऐकू जातं. ऐश्वर्या लगेच बोलते की काय डॅडा आले. आता तर जानकीला पूर्णपणे कळतं की हिला सर्व अचूक कसं ऐकता येतं, कानामध्ये हेडफोन घातलेले असताना सुद्धा ही एकदम अचूक कसं उत्तर देऊ शकते असा प्रश्न जानकीला पडलेला असतो. जानकी लगेच बोलते की नाही नाही, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, हे चिटिंग करून खेळतात असं जानकी आता सर्वांसमोर डायरेक्टली बोलून जाते आणि तेव्हा सर्वजण आता ह्या ऐश्वर्याकडेच बघत राहतात. नंतर जानकी बोलते की नक्कीच काहीतरी चिटिंग आहे, हिला कसं सर्व ऐकू येतं, मी एक शब्द बोलले तरी पण हिने लगेच अचूक उत्तर दिलं, हिला ऐकू येतं, नक्की चिटिंग करतात हे, असं पण इकडे आता हे सर्वजण एकमेकांशी बोलत असतात. आणि त्याच वेळेस आता हे सर्वजण एकमेकांकडे बघत असतात तेव्हा आता सर्वजण उठून समोर येतात आणि इकडे जानकी लगेच बोलते की थांबा एक मिनिट, मी कानामध्ये हेडफोन घालते. अहो हिचे हेडफोनमध्ये म्युझिक ऐकू येत नाही आहे, बघा तुम्ही कानाला लावून, हे नियमामध्ये अजिबात बसत नाही आहे असे जानकी आता सर्वांसमोर सांगते आणि तिचे हेडफोन चेक करा असं सर्वांना सांगते. तेवढ्यात अँकर आता हेडफोन घेतात आणि आपल्या कानाला लावतात आणि लगेच बोलतात की हो अहो अजिबात हेडफोनमध्ये काही ऐकू येत नाही असे अँकरसुद्धा बोलतात. आता सारंगच्या कानाचे सुद्धा हेडफोन घेतात आणि यामध्ये म्युझिक नाहीच आहे असं आता हे अँकरजी आता सर्वांसमोर जेव्हा बोलतात तर ऐश्वर्या व सारंग खूप टेन्शनमध्ये येतात. आता समोर ज्या मेन मॅडम बसलेल्या असतात त्यासुद्धा ते हेडफोन चेक करतात. खरोखर त्या हेडफोनमध्ये म्युझिक ऐकू येतच नाही, अहो हे सरळ सरळ चिटिंग करण्यासारखं आहे असे मॅडम बोलतात. तेवढ्यामध्ये जानकी व ऋषिकेशसुद्धा खूप भडकलेले असतात. तेवढ्यामध्ये आता सर्व जे कपल्स असतात ते बोलतात की यांना बाद करा, यांनी चिटिंग केली आहे. तेवढ्यामध्ये अँकर बोलतात की थांबा, इथे हा निर्णय घ्यायला इथे जज आहेत, कमिटी आहे, तुम्ही काही म्हणू नका. तर ऐश्वर्या लगेच बोलते की थांबा, मला दोन शब्द बोलायचं आहे. माझ्या हेडफोन्समध्ये एवढ्यात म्युझिक हे बंद झालं, चालू होतं इतक्या वेळ. तर सारंग बोलतो की हो अगोदर चालूच होतं. तेवढ्यामध्ये आता जानकी सर्वांना बोलते की ऐश्वर्या तू खोटं बोलतेस, प्लीज खोटं बोलू नको. तुझी जेव्हा जेवढे जेवढे वाक्य बोलत होते तेवढे तेवढे उत्तर तू पटापट देत होती, हे कसं शक्य आहे? अगं कुणालाच असं पटकन सांगता येणार नाही आहे इतकं म्युझिक चालू असताना. ऐश्वर्या तू किती जरी लबाड असली, किती जरी खरी वागत नसली तरी तुझा खरा चेहरा मी केव्हाच ओळखलेला आहे.
अहो सर, ही खोटारडी बाई आहे, तुम्हाला माहीत नाही ही बाई किती खोटारडी आहे ती, असं पण इकडे ही आता जानकी सर्वांसमोर सांगते आणि ऐश्वर्या लगेच आता या जानकीसमोर हात वर करून बोलायला जाते. तेवढ्यामध्ये जानकी या ऐश्वर्याचा हात पकडतात आणि लगेच ऐश्वर्या ही जानकीकडे बघते तर जानकी बोलते की जास्त शहाणपणा करू नकोस, मी तुला कधीच ओळखलेलं आहे. मॅडम बोलतात की अहो इथे काही वादावाद करण्याचा प्रश्न नाही आहे, तुम्ही असं काय करताय, असं पण इकडे मॅडम आता ह्या सर्वांसमोर जानकीला आणि या ऐश्वर्याला बोलतात. सौमित्र व अवंतिका सुद्धा बोलतात की मला माहीत आहे ही खूप चिटिंग करणारी एक्सपर्ट बाई आहे, हिच्यावर कोण भरवसा ठेवणार, असं पण इकडे सौमित्र व अवंतिका एकमेकांशी बोलतात. दुसरीकडे आता अँकरजी लगेच बोलतात की अहो बघा आता थोडा टेक्निकल इश्यू आलेला आहे आणि हा इश्यू येत असतात, 5 मिनिटामध्ये हा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे आणि पुन्हा आपला खेळ सुरू होणार आहे, असं पण अँकर आता सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे ओवी आणि सुमित्रा इकडे गप्पा मारत असतात. ओवी ही सुमित्राला बोलते की अगं आजी आज कोण जिंकेल गं, तर सुमित्रा बोलते की कुणास ठाऊक, काय माहीत बाई आता. जज साहेब हे बोलतात की चला आता आम्ही सर्व विचारविनिमय करून हा निर्णय घेतलेला आहे, हे बटन बंद केलं होतं हे आम्हाला समजलेलं होतं, असे जेव्हा जज साहेब सर्वांसमोर बोलतात तेव्हा ऐश्वर्या ही आता यांच्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये जज साहेब आता बोलतात की हे बटन नेमकं कुणी बंद केलं, ऐश्वर्याने बंद केलं की सारंगने बंद केलं हे अजून प्रूफली समोर आलेलं नाही आहे, असं पण इकडे मॅडम जेव्हा बोलतात तेव्हा आता सारंग लगेच हात जोडून या मॅडमची माफी मागू लागतो. तर आता इकडे जेव्हा सारंग हात जोडतो तेव्हा आता इकडे ही जानकी आणि ऋषिकेश सारंगकडे बघतात. मॅडम बोलतात की श्री आणि सौची जी काही स्पर्धा आहे यामधून त्यांना बाद करता येणार नाही आहे, असं पण जेव्हा आता ह्या मॅडम आपला निर्णय सांगतात तेव्हा सर्वजण खूप भडकतात. सर्वजण खूप भडकत बोलतात की नेमकं असं का करता तुम्ही, चिटिंग तर त्यांनी केली आहे ना. तर आता ह्या मॅडम बोलतात की नाही, त्यांना अजून आम्ही एक संधी देत आहोत, असं पण इकडे हे जज साहेब आपला निर्णय देतात. तेवढ्यामध्ये आता जज साहेब बोलतात की त्यांना शिक्षा तर मिळणार आहे, कारण हेडफोन्समधून आवाज येत नाही, त्यांनी स्वतःहून सांगायला हवं होतं, असं पण इकडे जज साहेब आता सर्वांसमोर बोलतात. सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे ना आम्ही ह्या टीममध्ये एकही गुण देणार नाही आणि ज्यांनी ही चूक पकडून दिली आहे त्यांना ह्या टीमचा गुण मिळणार आहे, म्हणजे 6 नंबरची जानकी आणि ऋषिकेशला याचे गुण मिळणार असल्याचे आता इकडे हे अँकर आता सर्वांसमोर अनाऊन्स करत असतात. आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या खाली बघत असतात. त्यावेळेस आता इकडे अँकर बोलतात की बघू आता कुठली जोडी आता शिक्कामोर्तब करून हा खेळ खेळणार आहे, हा खेळ जिंकणार आहे ते. जानकी ऐश्वर्याला बोलते की आता फक्त 2च गुण बाकी आहे, शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो, बघा आता कोण जिंकतंय आणि कोण हरतंय ते, शेवटी आम्ही जिंकणार आहे, असं पण आता जानकी जेव्हा ऐश्वर्याला बोलते तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या हे दोघे खूप रागाने जानकी ऋषिकेशकडे बघतात आणि ऐश्वर्या लगेच रागाराग त्या खेळामधून जात असते, कारण एकही गुण आज या फेरीमध्ये चिटिंग केल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला मिळालेला नसतो. त्यानंतर जानकी व ऋषिकेश दोघे आपला हात एकमेकांच्या हातात देतात आणि एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. तर आता इकडे ही ऐश्वर्या आणि सारंग तिथून निघून गेलेले असतात आणि सर्व शेतकरी असतात ते सुद्धा तिथून निघून गेलेले असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या घरात येते आणि खूप भडकते. आता इकडे ही सुमित्रा या नानांना सांगते की अहो, ऐश्वर्याने चिटिंग केली आहे आज स्पर्धेमध्ये, मला आज फोन करून समजलेलं आहे असं पण इकडे आता ही आपली सुमित्रा ही नानांना सांगत असते. आजी समोर बसलेले असतात, नाना सर्व ऐकत असतात. तर सुमित्रा बोलते की तिला पटतं का असं करायला, तिला जर स्पर्धेतून बाद केलं तर काय करायचं? तर नाना खुणावून सांगतात की तिला तर बादच केलं पाहिजे. तर आता ही सुमित्रा बोलते की असं काय बोलतात तुम्ही, अहो सारंगने काय सांगितलं, त्याला स्पर्धेसाठी पैसे हवे होते म्हणून घर गहाण ठेवलं आहे त्याने. आपल्याला जर हे घर गहाण ठेवलेलं गेलं तर कुठे राहायचं आपण, जावं लागेल रस्त्यावर राहायला, असं पण इकडे आता ही सुमित्रा नानांना सांगते. आता सर्व शेतकरी इकडे घरी आल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशच्या घरी आलेले असतात. आपले सगुणा व गुलाब पण असतात. तेवढ्यामध्ये आता सगुणा ही या आपल्या ऋषिकेश आणि जानकीला एकमेकांना घास भरवण्यासाठी सांगते. तर आता सचिन भाऊ तिथे असतात. तर जानकी लगेच बोलते की बरं आता तुम्ही सर्वजण आग्रह करतात तर मी भरवते यांना प्रेमाचा घास, असं म्हणत आता ही जानकी ऋषिकेशला प्रेमाचा घास भरवते आणि सर्वजण घरामध्ये जेवण करत असतात, कारण आता ऋषिकेश आणि जानकी हे जिंकलेले असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की तर आता इकडे गुलाब लगेच बोलतो की आता ऋषिकेश दादा तुम्ही भरवा आता घास आणि एखादा उखाणा घ्या, असं पण आता गुलाब बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण एकमेकांकडे बघतात. तर जानकी बोलते की काय आगाऊपणा करते का ओवी? तर सगुणा बोलते की नाही नाही, उखाणा घ्यावाच लागेल, असं पण इकडे ही सगुणा बोलते. सर्वांनी जानकीला रिक्वेस्ट केल्यामुळे जानकी अगदी छान उखाणा घेते. सर्वजण जानकीचं खूप कौतुक करत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते की आता उद्या जानकी आणि ऋषिकेश खेळ खेळायला येणारच नाही असा प्लॅनिंग मी करणार आहे, असं फोनवर आता ऐश्वर्या जेव्हा बोलत असते तेव्हा हा सारंग जवळ बसून ऐकत असतो. दुसरीकडे आता सुमित्रा रडत असते. सुमित्रा ही जानकीला बोलते की अगं आपलं राहतं घर त्या ऐश्वर्याने गहाण ठेवलं आहे, असे रडतच सुमित्रा जेव्हा जानकीला सांगते तर जानकीला खूप वाईट वाटतं. तर आता मित्रांनो ह्या स्पर्धेमध्ये जानकी आणि ऋषिकेश खेळण्यासाठी येणार का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.